सततचं पावसाचं नुकसान धरलं जात नव्हतं, ते आम्ही धरलं आणि जवळपास आतापर्यंत शेतकऱ्यांना नुकसान भरपाई आणि विविध योजनांच्या माध्यमातून गेल्या दीड पावणे दोन वर्षामध्ये आमच्या सरकारने पंचेचाळीस हजार कोटी रुपये शेतकऱ्यांसाठी आतापर्यंत तरतूद केलेली आहे. विरोधक म्हणतात ना काय दिलं काय दिलं, हे सरकारने निर्णय घेतलेले आहेत आणि त्यामुळे आजचा हा निर्णय अतिशय मोठा निर्णय सोयाबीन आणि कापसाच्या बद्दल सरकारने घेतलेला आहे. त्याचबरोबर अनेक निर्णय आम्ही आज घेतलेले आहेत. तात्पुरत्या स्वरूपातील वैद्यकीय अधिकाऱ्यांना नियमित करण्याचा निर्णय घेतला. मालमत्ता विद्रुपीकरणासाठी तो एक त्याला देखील दंड आणि तो एक विषय घेतला आहे. एकशे अडतीस जलदगती न्यायालयासाठी वाढीव खर्चाला मान्यता दिलेली आहे. आणि त्याचबरोबर आज संस्कृत, तेलुगू, बंगाली साहित्य अकादमी स्थापन करण्याचा निर्णय, बंजारा समाज त्याही आपण निर्णय घेतला आहे. शासकीय निमशासकीय जागांवर आता मोफत चित्रीकरण, जे आपले कलावंत आहेत, सिनेमा आहे त्यांचा, त्याला देखील आम्ही मोफत चित्रीकरण करण्याचा निर्णय घेतला आहे. विणकर समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ त्याला पन्नास कोटीची तरतूद केली आहे. त्याचबरोबर संत भोजलिंग काका सुतार समाज आर्थिक विकास महामंडळ तेही स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र शेळी मेंढी विकास महामंडळाच्या भाग भांडवलात देखील भरीव वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. हाताने मैला उचलण्याच्या प्रथेचे उच्चाटन करण्याच्या दृष्टीने रोबोटिक स्वच्छता यंत्रे असलेली मॅन होलकडून मशीन होलकडे जाणारी योजना, त्याचा देखील आम्ही आज निर्णय घेतला आहे. संगणक गुन्हे तातडीने निकाली काढण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामध्ये सेमी ऑटोमॅटेड प्रोसेसिंग प्रकल्प गृह विभागाच्या माध्यमातून राबवला जाईल. राज्य पोलीस दलात आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करण्याचा निर्णय घेतलेला आहे. ऑटो रिक्षा टॅक्सी चालकांसाठी कल्याणकारी महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याला एक वेळचं भाग पन्नास कोटीचं एक अनुदान तरतूद केलेली आहे. त्याचबरोबर भुलेश्वरची जागा आपल्या जिमखान्यासाठी जैन ऑर्ग इंटरनॅशनल ऑर्गनायझेशनला देण्याचा निर्णय आम्ही घेतला आहे. त्याचबरोबर संगणक न्याय सहाय्यक विज्ञान उत्कृष्टता केंद्र म्हणजे गुन्ह्यांची वेगाने उकल व्हावी, फॉरेन्सिक लॅब, तो देखील आम्ही निर्णय घेतला आहे. वृद्ध साहित्यिक कलाकार जे आहेत त्यांना अतिशय कमी अनुदान होतं, मानधन होतं, म्हणजे अडीच हजार होतं, पाच हजार रुपये मानधन करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. त्याचबरोबर संगणक परिचालक जे आहेत ग्रामपंचायतीवर काम करणारे वीस बावीस हजार जी मुलं आहेत त्यांना देखील आम्ही तीन हजार रुपये मानधनामध्ये वाढ करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे असे अनेक निर्णय आज सरकारने घेतलेत आणि गेल्या काही कॅबिनेटमध्ये देखील आपण पाहिले ते ते निर्णय आपल्याकडे आलेले आहेत. परंतु आज ही शेवटची कॅबिनेट आचारसंहितेच्या अगोदरची, याच्यामध्ये देखील आम्ही शेवटपर्यंत, म्हणजे मी आपल्याला आठवण करू देऊ इच्छितो, सुरुवातीला मी आणि देवेंद्रजी दोघांनीच आम्ही शपथ घेतली होती आणि दोघांनी कॅबिनेटमध्ये आम्ही दोघंच होतो दादा. त्या दिवसापासून आजपर्यंत ज्या पन्नास साठ कॅबिनेट झाल्या, त्या दिवसापासून आजपर्यंत ज्या पन्नास साठ कॅबिनेट झाल्या त्यामध्ये सर्वसामान्य शेतकरी, कामगार, कष्टकरी, महिला भगिनी, युवा, ज्येष्ठ या सगळ्यांसाठी, कामगार या सगळ्यांसाठी निर्णय आम्ही आपल्या सरकारने घेतले. एकही निर्णय असा राजकीय राज्यकर्त्यांच्या हिताचा आम्ही बिलकुल घेतला नाही. आम्ही सर्व निर्णय सर्वसामान्यांच्या हिताचे, जनतेच्या हिताचे, लोकांच्या जीवनामध्ये बदल घडवणारे, लोकाभिमुख असे निर्णय घेतलेले आहेत. त्यामुळे आजची देखील कॅबिनेट लोकांच्या हिताचेच निर्णय घेण्याची होती.
सी एम साहेब, तुम्ही सगळ्या गोष्टी घेतल्या बरोबर आहे, पण तुमच्याच कार्यकाळामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा फार गाजला. जरांगेंसारखी व्यक्ती आंदोलन.